नमस्कार, मी संभाजी कांबळे. आपल्या सर्वांचं samatha Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता असल्याने निवडणूक असलेल्या भागात वाहनांच्या तपासणीसाठी बैठे पथक कार्यरत आहेत. काल सायंकाळी कुंडलवाडी येथे बैठे पथकाने एका वाहनाची तपासणी करताना त्यात 21,50,000 रुपयांची रोकड आढळून आली. वाहनातील चौघांना या रकमेबाबत चौकशी केली असता ते समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. त्यामुळे पथकाने ही रक्कम जप्त केली आहे. रक्कम कुठून आणली, कुठे जात होती याचा तपास आता पोलीस करत आहेत. यावेळी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार बोलताना काय म्हणाले, पाहूया.
टीम त्यांना पण आम्ही इन्व्हॉल्व करू ह्यामध्ये. आणि शिंदे वगैरेची जे संबंधित एजन्सी आहे, एक्साईज असते, दारूबंदीचे डिपार्टमेंट आणि असा डिपार्टमेंट पोलीससोबत कोऑर्डिनेट करून आपण कारवाई करू त्यांच्यावर. आणि आपण प्रयत्न करू की जे इलेक्शन आहे, शांतता, पीस आणि फेअर इलेक्शन कुंडलवाडीमध्ये सुद्धा होणार. यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. आमचे ऑफिसर्स, आम्ही स्वतः ग्राउंडवर राहणार पुढच्या इलेक्शन होईपर्यंत. आणि त्यामध्ये असा काही जे इलिगल गोष्टी आहेत ते पूर्णपणे थांबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि त्याचसाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सक्षम आहे आणि पूर्णपणे त्यामध्ये आमची क्लिअर सूचना आहे. त्यासाठी आमची इलेक्शनमध्ये दोन चार वेगवेगळ्या कारवाई असतो. आम्ही दरवेळी कॉम्बिंग ठेवतो, दरवेळी जे हद्दपार झालेली आहे त्यांची चेकिंग ठेवतो. तसेच आमची मोहीम असतो पाहिजे फरारी आरोपीची चेकिंगसाठी, हिस्ट्री सीटर आरोपीची चेकिंगसाठी. हा सर्व करून आमचे इनफॅक्ट डेली रिपोर्ट जातो की किती आज चेक केला, किती आम्ही कारवाई केली. हा सर्व करून जे डिस्टर्बिंग नोन क्रिमिनल एलिमेंट्स आहे कुंडलवाडीमध्ये आणि आजूबाजू, सर्ववर आम्ही वॉच ठेवणार आणि सर्ववर स्ट्रॉंगेस्ट पॉसिबल लीगल कारवाई करणार. इलेक्शनमध्ये SST बनवतो, स्टॅटिक सर्व्हिलियन्स टीम, तसेच FST, flying surveillance team, तसेच आमची VST असतो, व्हिडिओ सर्व्हिलियन्स टीम. हा तिन्ही मल्टी एजन्सी टीम्स आहे, ज्यामध्ये पोलीसची लोक असतो, त्यामध्ये महसूलचा लोक असतो, रिटर्निंग ऑफिसर्सचा लोक असतो आणि काही इन्कम टॅक्स वगैरेचे जे एजन्सी आहे त्यांची पण टीम असतो. आणि हा सर्व जे इलिगल मनी असो, दारू असो किंवा असा काही एलिमेंट्स, यावर आम्ही कारवाई करतो. आणि त्याचसाठी तुम्ही बघू शकतो इथे की आमची बॅरिकेडिंग करून आपण 24 तास इथे आपण SST point करत आहोत. तसेच काही माहिती भेटणार तो आम्ही तिथे पॉईंटवर जाऊन सुद्धा रेड करणार. त्यासाठी आमची पोलीसची टीम आणि FSTची टीम असते.